आज भारतरत्न Atal Bihari Vajpayee यांचा वाढदिवस. तसं पाहायला गेलं तर अटलजी म्हणजे आमच्यासाठी जुन्या पिढीतले राजकारणी. पण या जुन्या पिढीतल्या नेत्यानं आमच्यावर एक वेगळंच गारूड केलंय. अटलजींकडे पाहिल्यावर आपोआप आदर वाटतोच, पण सोबतच एक आपलेपणाही जाणवतो. अटलजी म्हटलं की सर्वात अगोदर आठवतात ती त्यांची भाषणं. हिंदीवर असामान्य प्रभुत्व, तोंडपाठ असणारे संदर्भ आणि श्रोत्यांचा अंदाज घेत केलेली अचूक शब्दफेक. एक वेगळीच नजाकत त्यांच्या भाषणात असायची. संसदेतली त्यांची भाषणं ऐकणं म्हणजे तर पर्वणीच. ज्यांनी अटलजींना प्रत्यक्ष बोलताना ऐकलंय, पाहिलंय, त्या सर्वांचा आम्हाला खूप हेवा वाटतो. प्रचारसभा किंवा अन्य सभा यात काय बोलायचं आणि संसदेत काय बोलायचं याचा वस्तुपाठ म्हणजे अटलजी. अटलजी पंतप्रधान होते तेव्हा आम्ही अगदीच लहान होतो, पण टीव्हीवर दिसणारी त्यांची धीरगंभीर मुद्रा, बोलण्याची विशिष्ट लकब आम्हाला खूप आवडायची. लोक त्यांच्या सुशासनाविषयी जी चर्चा करायचे ते ऐकून त्यांच्याविषयी खूप कुतूहल वाटायचं. पुढे कळायला लागल्यावर आमच्या पिढीच्या दुर्दैवाने अटलजी सक्रिय राजकारणापासून दूर झाले आणि त्यांचं काम प्रत्यक्ष पाहण्याची, त्यांना बोलताना ऐकण्याची आमची इच्छा अपूर्णच राहिली. मग पुढं इंटरनेटवर त्यांची जुनी भाषणं ऐकून दुधाची तहान ताकावर भागवायला आम्ही सुरुवात केली. मेरी 51 कविताएं हा त्यांचा काव्यसंग्रह नंतर वाचला आणि कविमनाच्या अटलजींशी पुन्हा नव्याने ओळख झाली. अटलजींची भाषणं ऐकण्यात जो आनंद मिळतो तोच आनंद त्यांच्या कविता वाचतानाही मिळतो. एका राजकारण्याची काव्यप्रतिभा एवढी विलक्षण असू शकते हे पाहून आश्चर्य वाटतं. आओ फिर से दिया जलाए हे शब्द ऐकून आपल्या मनात असलेला निराशेचा मळभ अगदी कुठल्या कुठे पळून जातं. तर हार नहीं मानूंगा रार नहीं ठानूंगा या त्यांच्या ओळी आपल्यात एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण करतात.
पलकों पर ठिठकी हार नहीं मानूंगा, रार नहीं ठानूंगा, काल के कपाल पर लिखता मिटाता हूं, गीत नया गाता हूं, गीत नया गाता।
अनेक वेळा जीवनात आपण यशस्वी होतो, त्याचबरोबर आपल्या जबाबदाऱ्याही वाढतात. तेव्हा जो जितना ऊंचा उतना ही एकाकी होता है या त्यांच्या ओळी आपल्याला धीर देतात. त्याचबरोबर मिळालेल्या यशाने आपण जमिनीवरच राहावं यासाठी मेरे प्रभु मुझे इतनी ऊंचाई कभी मत देना, गैरों को गले लगा न सकूं इतनी रुखाई कभी मत देना हे शब्द उपयोगी पडतात.
ठंडी होती है। मेरे प्रभु मुझे इतनी ऊंचाई कभी मत देना, गैरों को गले न लगा सकूं, ऐसी रुखाई कभी मत देना.
Hindu Tan Man Hindu Jeevan रगरग हिंदू मेरा परिचय असं म्हणत अटलजी हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व याचा पुनरुच्चार करतात. तर गोपाल राम के नामों पर कब मैंने अत्याचार किए, कब दुनिया को हिंदू करने घर घर नरसंहार किए असं म्हणत हिंदूंची सहिष्णुता अधोरेखित करतात.
मैं शंकर का वह क्रोधानल कर सकता जगती क्षार क्षार डमरू की वह प्रलय ध्वनि हूँ, जिसमें नचता भीषण संहार रणचंडी की अतृप्त प्यास। मैं दुर्गा का उन्मत्त हास, मैं यम की प्रलयंकर पुकार, जलते मरघट का धुआंधार, फिर अंतरतम की ज्वाला से जगती में आग लगा दूं मैं। यदि धधक उठे जल थल अंबर, जड़ चेतन तो कैसा विस्मय। हिंदू तन मन हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा परिचय. गोपाल राम के नामों पर कब मैंने अत्याचार किया, कब दुनिया को हिंदू करने घर घर में नरसंहार किया. कोई बतलाए काबुल में जाकर कितनी मस्जिद तोड़ी, भूभाग नहीं शत शत मानव के हृदय जीतने का निश्चय. हिंदू तन मन हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा.
शेजारील राष्ट्रांचा त्रास आपल्याला काही नवा नाही. त्यावर इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो चिंगारी का खेल बुरा होता है असं म्हणत आपल्या नादान शेजाऱ्याला कठोरपणे सुनावतात.
इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो चिंगारी का खेल बुरा होता है. इसे मिटाने की साजिश करने वालों से कह दो चिंगारी का खेल बुरा होता है. औरों के घर आग लगाने का जो सपना, वह अपने ही घर में सदा खड़ा हो.
पण त्याचवेळी कभी न खेतों में फिर खुनी खाद फलेगी असं म्हणत भारत विश्वशांतीचाच साधक असल्याचं स्पष्ट करतात. तर अशी विलक्षण प्रतिभा असलेले राजयोगी म्हणजे अटलजी अशी आमच्या मनात त्यांची ओळख. त्यांच्याविषयी काही बोलण्याएवढे निश्चितच आम्ही मोठे नाही, पण ज्या व्यक्तीला लहानपणापासून पाहत आलोय, ऐकत आलोय, त्यांचा आज वाढदिवस. त्यामुळे आम्ही पाहिलेले, वाचलेले आणि ऐकलेले अटलजी तुमच्यासमोर मांडले. शेवटी त्यांच्याच ओळींनी आम्ही थांबतो. एक हाथ में सृजन दूसरे में हम प्रलय लिए चलते हैं, सभी कीर्ति के ज्वाला में जलते हम अंधियारे में जलते हैं.
एक हाथ में सृजन, दूसरे में हम प्रलय लिए चलते हैं. सभी कीर्ति ज्वाला में जलते, हम अंधियारे में जलते हैं. आंखों में वैभव के सपने, पग में तूफानों की गति हो, राष्ट्रभक्ति का ज्वार न रुकता, आए जिस जिसकी हिम्मत हो.